प्रामाणिक असलं पाहिजे रे?
स्वतःशी.
हा, व्हेरी गुड. कुणाशी प्रामाणिक असलं पाहिजे?
स्वतःशी.
दुनिया को चाहे लाख झूठ बोलो, लेकिन खुद से कभी झूठ मत बोलो. स्वतःला कधीही खोटं बोलायचं नाही. आपण किती खोटं बोललोय हे कोणाला माहिती आहे जास्त?
स्वतःला.
हा, आपण काय नमुना आहोत हे कोणाला जास्त माहित आहे? हा, इथंच आहे आपलं सगळं, बरोबर आहे. मग जर तुम्ही स्वतःला कधी खोटं बोलला नाही तर कधी बाहेर खोटं बोलतान का? हा, कधीच खोटं बोलणार नाही. मग तुम्ही जेव्हा बाहेर खोटं बोलणार म्हणजे तुम्ही प्रामाणिक आहात. मला अभ्यास करायचा आहे ना, लोकांना दाखवण्यासाठी नाही, कुणासाठी?
स्वतःसाठी.
हा, मला अभ्यास करायचा आहे, लोकांना दाखवायला करायचंय का? कुणासाठी करायचं आहे? हा, व्हेरी गुड. मला काहीतरी बनायचंय म्हणजे म्हणून मला अभ्यास करायचा आहे, है ना? एक कविता आहे बघा, ऐकली का तुम्ही? तुझी तुलाच पुरी करायची, हौस आकाशी उंच उडायची. तुझी तुलाच पुरी करायची, हौस आकाशी उंच उडायची. गड्या तयारी ठेव र मनाची, कधी नडायची कधी भिडायची. दुनिया डोक्यावर घेणार हैर, तुला उचलून घेणार हैर. दुनिया डोक्यावर घेणार हैर, तुला उचलून घेणार हैर. याचा अर्थ काय? काय अर्थ रे याचा? तुमची जी हौस आहे ती कुणाला पूर्ण करायची? हा, दुसरे येणार आहेत का पूर्ण करायला? मग ती हौस पूर्ण करायची असेल तर कष्ट कोणाला करावे लागतील? स्वतःला. दुसरे येणार आहेत का करू लागायला? नाही, ते फक्त तुमच्यासाठी सपोर्ट असतील, है ना? पोहायला शिकायचंय, दुसरे नसते शिकवीत, तुम्हाला उडी हाणावं लागते अगोदर, तुम्हाला हातपाय हलवावं लागते, तेव्हा तुम्ही तरंगताल तिथं. नाही तर मुझे बचाओ भगवान, भगवान भी नहीं आएगा, तुम भी नीचे चले जाओगे, है ना? म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला जे काही करायचं आहे ते स्वतः करायचं. मनाने स्वतःशी प्रामाणिक राहा. अभ्यास वेळच्या वेळी करत चला, अभ्यास पेंडिंग ठेवू नका. नववी, दहावी, अकरावी, बारावीला तुम्ही गेल्यानंतर आम्ही विद्यार्थ्यांना कायम हेच सांगत असतो, एखादी गोष्ट आपण जेव्हा पेंडिंग ठेवतो, पेंडिंग आज नाही उद्या करू, उद्या नाही परवा करू, परवा नाही परीक्षेच्या आदल्या दिवशी करू. मग परीक्षेच्या आदल्या दिवशी एवढं मोठं दिसतंय गाठोडं झालेलं त्या अभ्यासाचं, है ना? मग त्याच्या खाली आपण दबून जातो.
काय काय करावं, कसा कसा अभ्यास करावा, अरे हे येते का, हे येते का, आता हे येते का की परीक्षेला. हे आता सोपं आहे पाचवी सहावी सातवीला. तेव्हा जेव्हा तुम्ही नववी दहावी जाता प्रचंड लोड दिसतो आपल्याला, मग आपल्याला भीती वाटायला लागते आणि आपण अभ्यासापासून दूर पळायला लागतो. मग हे होऊ द्यायचं नसेल तर एकच गोष्ट महत्वाची आहे, ती म्हणजे तुम्ही दररोज अभ्यास करा आणि नियमित चला. आज शिकवलेला घटक आजच पूर्ण झाला पाहिजे. त्याच्यावरचे प्रश्न मला येत आहेत का, मला त्याचे प्रश्न बनवता येत आहेत का, ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला करता आल्या पाहिजे, है ना. दुसरं एक अभ्यासाचा छान फॉर्म्युला सांगतो तुम्हाला, तुम्हाला स्वतः प्रश्न तयार करता आले पाहिजे. येतात का करता? हा, एखादा विज्ञानचा धडा शिकला, मराठीचा धडा शिकला, तुम्हाला स्वतःला प्रश्न तयार, ज्याला प्रश्न तयार करता येतो त्याला त्याचं उत्तर माहित असते का नाही रे? उत्तर माहित असल्याशिवाय प्रश्न तयार करता येईल का? हा, है ना. तुम्ही कोडं विचारता ना मित्रांना मैत्रिणींना, तुम्हाला उत्तर आल्याशिवाय त्याला सांगता येईल का? नाही. तर मग आपलं असं होते, तुला येते का नाही, मग मला बी नाही. तसं अभ्यास झाल्यानंतर तुम्हाला त्याचे प्रश्न तयार करा, स्पर्धा परीक्षा द्या, स्पर्धा परीक्षेला बसा. याच्यातून तुमचा खूप छान स्पर्धा परीक्षेचा अभ्यास होतो. परीक्षेपासून दूर पळू नका, अभ्यासापासून दूर पळू नका, है ना. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे की हे जे टेक्नॉलॉजीचं युग आहे याचा वापर योग्य पद्धतीने करा. आता छोट्याशा एका विषयाला हात घालतो अगदी दोन तीन मिनिटांसाठी. तुमच्यापैकी किती जणांना त्या कॅमेऱ्याच्या पुढे असं स्वतः करून असा छानसा फोटो घ्यावा वाटतं रे? हा, very good. What do you call to that? It is called as, काय म्हणतात त्याला? सेल्फी. काय म्हणतात? हा, व्हेरी नाईस, है ना. आपण जेव्हा सेल्फी घेतो, सेल्फी घेत असताना काय होतं माहितीये का? तुम्ही असं बघता ना त्याच्याकडे, असं बघता, हा, अरे हे ह्या अँगलनं जरा भारी दिसायलंय, ठीक आहे नाही, <laughs> इकडून जरा खास दिसायलाय, मग असं थोडं मागं झुकून बघतो, हे डोळे असे वर करतो, है ना, ते तोंडाची अशी चुची थोडं तयार तयार करतो पुढं अशी पोपटानं तयार केल्यासारखी <laughs> होते ना असं. हा, पण ते करत असताना ही जी तुम्ही दहावी आठवी नववी सातवीची मुलं पाहतोय आपण सध्या, तुम्ही सभोवतालच्या जगाशी विसरून जाता सगळं, आणि इथं कधी कधी तुम्हाला धोके संभवतात. तुम्ही बघत असाल टीव्हीवर ह्याच्या बातम्या पाहता बघा, सेल्फी घेताना अमुक अमुक खड्ड्यात पडला, है ना, रस्त्यावर सेल्फी घेत होता वाहनानं धडकवलं. ही छोटी छोटी मुलं रे मुलं, तुम्ही काय करता, मोठ्या मोठ्या पोरांसारखं पाहता. सहावी सातवीची मुलं, विशेष ऐका ही गोष्ट, तुम्हाला सातवी नववी दहावीच्या मुलांचं बघून त्यांच्यासारखं वागावंसं वाटतंय.
है ना? तुम्ही त्या मुलांकडे पाहता, ते जसे राहते तसं आपल्याला राहावं वाटतंय. त्यांनी हेअरस्टाईल छान केली, अशी नारळ सोलल्यासारखी कटिंग केली की मग आपल्याला वाटतंय आपलं बी नारळ तयार झालं पाहिजे. <laughs> है की नाही? वाटतंय की नाही असं? हा, पण चांगलं काय वाईट काय हे आपल्याला कळालं पाहिजे. तुम्ही तुम्ही कुणासारखं वागा, जो चांगला आहे, ज्याचा अभ्यास छान आहे तो बना, है ना? असं गाड्यांवरती आता लहान लहान मुलं आहेत हे सहावी सातवीचे, तुमच्यापैकी बऱ्याच जणांना गाड्यांवर फिरा वाटतं. हे तुमचं वय नाही, अभ्यासात रमा. आणि चांगली गोष्ट पटकन करावीशी वाटते का? हो म्हणता, पण मनातून खरं सांगा. हा बरं, आता बघूया आपण किती जणांना छान उत्तर देते. हा, तुमचे चेहरे खूप छान बोलतेत बघा. दोन मुलं आहेत, दोन मुलं, नीट आहे का? दोन मुलं आहेत, ते दहावीचे आहेत. कितवीचे आहेत? दहावीचे आहेत. आणि असं मस्त सेलूच्या रस्त्यावरून जाऊ लागले दोघ जण, भारी होते अशी झंकी पंकी. आणि काय करू लागले, नीट ऐका. त्या दोघांपैकी एक जणाच्या उजव्या पॅन्टीच्या खिशा पॅन्टच्या खिशामध्ये भुईमुगाच्या शेंगा होत्या. काय होत्या? हा, तो काय करू लागला माहितीये का मुलगा? अशी एक शेंग काढायचा, ती फोडायचा आणि ती शेंगदाणे टाकायचा तोंडात आणि ते टरफल कुठे टाकायचा? कोणत्या? इकडच्या साईडची, बरोबर? ते तसं करू लागला. आणि दुसरा एक होता, असा हातामध्ये अशी सिगरेट घेतलेला आणि असा सिगरेट ओढत चाललाय, बरोबर? आता त्या दोघांची स्टाईल बघून तुमचं खरं सांगा, लक्ष कोणाकडे जास्त जाईल? हा हा हा. <laughs> अजून? हा हा शेंगा, व्हेरी गुड. त्याच्यासाठी छान टाळ्या वाजवा एकदा छान. अशा टाळ्या वाजल्या पाहिजे की सगळ्यांना ऐकू गेल्या पाहिजे. हा, that is like a good boy, very good. बघा, आपलं लक्ष कशानुसार जातं? आपल्या डोक्यात काय चालू ह्याच्यानुसार आपण लक्ष देतो, है ना? हमारा दिमाग क्या सोचता है, आपलं डोकं काय विचार करतं त्यानुसार आपला विचार चालत असतो, है ना? म्हणजे आपल्याला आता जे ज्यांनी समजा उत्तर सांगितलं की सर, आपण म्हणतो काय भारी स्टाईल राव त्याची, बरेच मुलं म्हणतील असं, पण ही स्टाईल आयुष्य संपवून टाकणार आहेत, बरोबर आहे की नाही? जास्तीत जास्त दहा पंधरा वर्षानंतर काय असेल त्या पोराचं? राम नाम सत्य आहे, <laughs> व्हेरी गुड, आहे की नाही? पण ती जी गोष्ट आहे त्याला परत आपल्यासारखेच काही जण काय म्हणतील माहिती का, काय भिकाऱ्यासारख्या भुईमुगाच्या शेंगा रस्त्यानं खात चाललंय काय माहिती, याला का घर नाही का रे, है ना? म्हणजे चांगल्या वागणाऱ्याला आता सध्या काय केलं जातं, हा तुम्हाला जर कोणी असं अडथळे यायलेले दिसले तुमच्या कामामध्ये, तुम्ही चालत असताना तुम्हाला असं कळाले की अरे आपल्या कामामध्ये आता कुठं कुठं अडथळे यायले, तर हे आडवं येतंय, ते आडवं येतंय, इथं त्रास व्हायलाय, तिथं त्रास व्हायलाय, असं समजायचं हम सही रास्ते से जा रहे हैं, है ना, आपण चांगल्या रस्त्यानं चाललोय, हे त्याचं उत्कृष्ट उदाहरण आहे. तुम्हाला जर अडचणच नाही आली तर समजायचं काय, आपला रस्ता चुकला, आपला रस्ता. हा, आता तुम्ही सगळे शेतात जाता का नाही? सगळे शेतात जाता. ते पायवाट असते ना, पायवाट, ते पडलेल्या पायवाटा, जी पक्की पायवाट आहे, जी दररोज त्याच्याहून भरपूर लोक जातात, येते जाते येते जाते, त्याच्याहून चालताना तुम्हाला काय वाटतंय का? नाही. पण नांगरलेलं शेत आहे, सगळे ढेकळच आहे त्या रानामध्ये, आणि तुम्ही त्या ढेकळातून चालायला तीनदा चारदा तीनदा चारदा येऊन जाऊन येऊन जाऊन एक रस्ता बनवला तुमच्या तुमच्या स्वतःच्या शेतामध्ये बनवला, ते ढेकळं फोडले तुमच्या पायानं. जो जो येईल तुमच्या घराला त्याला तुम्ही काय म्हणाल, ये वो रास्ता है जो हमने बनाया है. बरोबर आहे? म्हणजे हा तो रस्ता आहे जो कोणी बनवला, आम्ही बनवला. तसं तुम्ही ह्या गावातून जर डॉक्टर झालात तर तुमच्या पाठीमागे कमीत कमी सात आठ डॉक्टर चालतील. मग तुम्ही अभिमानानं सांगाल या गावातली पहिली डॉक्टर मी आहे. किंवा तुम्ही I A S झालात तर अभिमानानं सांगणार तुमच्या पाठीमागे. आता केरळमध्ये गाव आहे बाळांनो, जवळजवळ दोनशे अडीचशे विद्यार्थी, दोनशे अडीचशे लोकसंख्येचं गाव आहे. त्या गावामध्ये जवळजवळ एकशे एक्क्याऐंशी I S officer आहेत, एकशे एक्क्याऐंशी. म्हणजे विचार करा, प्रत्येक घरात I S अधिकारी. आपल्याला खूप भारी वाटतंय, अरे कसं शक्य झालं असेल हे, है ना? आई डॉक्टर आहे, पप्पा डॉक्टर आहे, लेकरू डॉक्टर व्हायला अवघड आहे का? अवघड आहे नाही, है ना? आई शेतकरी आहे, पप्पा शेतकरी, त्याचं लेकरू डॉक्टर झाले, याचं खरं कौतुक. का? कारण की त्यानं तो रस्ता स्वतः बनवलाय. हा, आता त्या रस्त्यानं मात्र त्याच्या घरातले भरपूर येऊ शकतात पाठीमागं. आणि ते प्रत्येक जण म्हणतंय आमच्या घरातली ही दिदी डॉक्टर झाली म्हणून आम्ही सगळे डॉक्टर झालो, असं म्हणतात का नाही? आम्ही बी म्हणतो कधी कधी, आता माझ्या घरामध्ये सात आठ जण शिक्षक आहेत, आम्ही म्हणतो आमचे चुलते हे शिक्षक होते म्हणून आम्ही सगळे शिक्षक झालो म्हणतो ना. तसंही म्हणजे त्याच्यात आमचं काय मोठेपण आहे का? नाही. खरं मोठेपण कोणाचं आहे? ज्यांनी आम्हाला त्या रस्त्यानं घेऊन गेले. तसं तुम्ही पहिले चालणारे व्हा.
आणि त्या रस्त्यानं तुम्ही जेव्हा पहिल्यांदा चालायला लागाल तेव्हा तुमच्या पाठीमागे जेव्हा येत असतात लोक, तेव्हा त्याच्यासारखा आनंद तुम्ही जेव्हा पाठीमागे वळून पाहता, खरंच किती बदललं हे. आम्ही ज्या शाळेत होतो तिथं आज जवळजवळ नऊ ते दहा जण एमबीबीएस ला विद्यार्थी येतात. गावामध्ये दोन चार लागले तर, काही पोस्टामध्ये लागले तर, आता त्या लातूरला जवळजवळ वीस पंचवीस विद्यार्थी नीटची तयारी करते, जेईची तयारी करतात नांदेडला, काही संभाजीनगरला येतं. म्हणजे तुमच्यासारख्या खेड्यातल्या पालकांची लेकरं आज तिथं चालली आहेत. आता सगळ्या आमच्या शिक्षकांना माहित आहे, बऱ्याच जणांचे कुटुंब आज नांदेड लातूरला आहेत, पण ती लेकरं आज तिथं आहेत, छान पद्धतीने अभ्यास करतायत आणि त्यांच्या पाठीमागे आता सगळेच अभ्यास करायला लागले. पहिल्यांदा आम्ही जेव्हा एन एम एम एस ला विद्यार्थी बसवले फक्त चौदा होते. किती होते? चौदा. आता किती येतं? साठ. मग हे सोपं कशानं झालं? खरी वाट कोणी पाडली? त्या चौदा विद्यार्थ्यांनी. तसं आज मानेसर असतील किंवा तुमच्या शाळेतले सर्व शिक्षकगण असतील, यांनी जो रस्ता तयार केलेला आहे त्या रस्त्यावर तुमच्यासारखे जेव्हा विद्यार्थी खूप पुढे चालायला लागतात आणि अगदी या परभणी जिल्ह्यामध्येच नव्हे तर सबंध महाराष्ट्रामध्ये जेव्हा तुम्ही फेमस आहात, आनंदाचं झाड आम्ही नियमित पाहतो, वेगवेगळ्या गोष्टी आम्हाला पाहून खरंच खूप कुतूहल वाटतं. तुमच्यासारखे विद्यार्थी जेव्हा बोलतात, हे असं बोलणं शिकण्यासाठी आज मोठ्या मोठ्या शहरांमध्ये तीस तीस चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार रुपये देऊन ट्रेनिंग आहे विद्यार्थ्यांना. How to be a speaker, कसं स्पीकर व्हायचं, भाषण कसं करायचं, आम्हाला काहीही न देता हे सगळं मिळत गेलंय, है ना. आणि हे तुम्ही जेव्हा मिळवताय याच्यासारखं खरंच तुम्ही भाग्यशाली आहात की तुम्हाला हे असे सर सगळे मिळालेले आहेत आणि त्यांचा जास्तीत जास्त कसा आपल्याला फायदा घेता येईल ते तुम्ही अविरत त्यांच्या सोबत राहिलं पाहिजे, त्यांच्या सानिध्यात राहिलं पाहिजे, जास्तीत जास्त मिळवलं पाहिजे. आलं का लक्षात? शेवटी जाता जाता एक छान तुम्हाला कविता म्हणून दाखवतो आणि थांबूया.